गोरगरिबांना विविध नऊशे बहात्तर आजारांवर खाजगी तसेच सरकारी हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार मिळावेत यासाठी राज्यातील सुमारे तेरा हजार पोस्ट ऑफिसातून राजीव गांधी जीवनदायी योजनेचे कार्ड देण्यात येणार आहेत. त्यामुळे लवकरच पेशंटला कार्डमुळे आरोग्य सुविधा घेता येणे शक्य होणार आहे. राज्यात दोन महिन्यांपूर्वी राजीव गांधी जीवनदायी योजना कार्यान्वित केली, मात्र त्या योजनेचे लाभार्थी होण्यासाठी कार्ड मिळणे आवश्यक आहे. कार्डाशिवाय काही ठिकाणी गरिबांना मोफत उपचार मिळण्यात अडथळे निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे राज्याच्या आरोग्य खात्याने राज्यातील सर्व पोस्ट ऑफिसच्या कार्यालयात देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात पाचशे खासगी हॉस्पिटलमध्ये राजीव गांधी जीवनदायी योजना राबविण्याचा उद्दिष्ट आहे. राज्यातील गोरगरिबांना राजीव गांधी जीवनदायी योजनेचे कार्ड देण्यासाठी कायमस्वरूपी अशी यंत्रणा अस्तित्वात नाही. त्यामुळेच राज्यातील सर्व पोस्ट ऑफिसातून हे कार्ड वाटप करण्यात येणार आहे. ज्या लाभार्थ्यांना कार्ड उपलब्ध झाले नसले तरी त्यांना उपचार नाकारले जाणार नाहीत.